श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी ashadhaamavasya 24 जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग 24 जुलैला दुपारी 4:43 सुरू होईल, तर तो 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग 23 जुलैला दुपारी 12:34 सुरू होईल, तर 24 जुलैला सकाळी 9:51 समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग 24 जुलैला दुपारी 4:43 ते 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी उपाय असा हा मानला जातो. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आंबा हे समृद्धी, आनंद आणि शुभ कार्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्याचे झाड मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी आंब्याच्या झाडाची पूजा करावी. तसेच आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात केला जातो. आंब्याच्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. धार्मिक मान्यतानुसार बजरंगबलींना आंबा खूप आवडतो. त्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पाने पूजेत वापरली जाते तेथे हनुमानाची विशेष कृपा राहते आणि नकारात्मकता कमी होते. तसेच पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. हिंदू धर्मात आंब्याचे लाकूड शुद्धता, प्रजनन आणि देवत्वाचे प्रतीक मानले जाते. या कारणास्तव यज्ञासारख्या महत्त्वाच्या विधीमध्ये या लाकडाचा वापर केला जातो. यामुळे वातावरण शुद्ध होतं आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तसेच आंब्यांच्या झाडाला साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्यापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार. आणि अमावास्या तिथीला माता लक्ष्मीची आवर्जून पूजाही केली जाते. माता लक्ष्मी अमावास्या तिथीला या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने, खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरत असते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी हे घेऊ शकता. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता आपण देवपूजा करायच्या अगोदर हा उपाय करू शकतात किंवा देवपूजा करून झाल्यानंतर सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. तुम्हाला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेवांची पूजाही करून घ्यायची, तसेच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. शिंपडताना तुम्ही आंब्याचं पान वापरलं तरीही चालणार आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला ह्या सर्व जागा ज्या आहेत त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच त्या उंबरठ्यावर आपल्याला बरोबर मधोमध कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आणि असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यू लोकातून या भूतलावर येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर येऊन आपली वाट पाहत असतात. आणि जेव्हा असं हे जल आपण आपल्या उंबरठ्यावर टाकतो तर त्यामुळे ते जल ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करून घ्यायचे. त्यानंतर आपण हा आंब्यांच्या पानांचा उपाय जो आहे तो करणार आहेत. याकरता आपल्याला 11 आंब्याची पानं ही लागणार आहेत. जी आंब्याची पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या पानांना आपल्या घरी आणल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे. स्वास्तिक तुम्ही आंब्याच्या झाडाच्या काडीने जे आहे छोटी छोटी स्वास्तिक जी आहे ती प्रत्येक पानावर आपल्याला बनवायची. बनवताना व्यवस्थित बनवा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत. आता या 11 आंब्यांच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचं आहे. असं हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे जो पण व्यक्ती घरामध्ये प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते, नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती घराच्या बाहेरच राहते.
कारण आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेले आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. पुढचा उपाय, जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण घरामध्ये सुखच नाही आहे, कुटुंबामध्ये एकोपाच नाही आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. तसेच त्या कळशामध्ये आपल्याला 2 आंब्याची पानं सुद्धा ठेवायची आहेत. आता देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो तांब्याचा कळश आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि त्या तांब्याच्या कळशामध्ये ज्यामध्ये आपण शुद्ध पिण्याचं पाणी आणि आंब्याची पानं ठेवले त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकमची पठण केल्यामुळे ते जे जल आहे ते अभिमंत्रित होतं आणि असं हे अभिमंत्रित जल जे आहे ते त्या आंब्याच्या पानांनी आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. तसेच आपल्या घरातल्या सर्व सदस्यांवर सुद्धा आपल्याला हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष तर दूर होतोच होतो, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.